Avdhoot Sathe हे सेबी सेबीच्या रडारवर आलेले आहेत. शेकडो कोटींच्या अनियमिततेचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. Avdhoot Sathe हे सेबीच्या चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकण्याची शक्यता आहे. शेअर बाजारात गुंतवणूक कशी करावी याबाबतचे धडे देणारे प्रसिद्ध Finance Influencer Avdhoot Sathe सध्या बाजार नियामक सेबीच्या रडारवर आहेत. अनियमिततेच्या संशयामुळे ते सेबीच्या चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकण्याची शक्यता आहे. नोंदणी नसतानाही गुंतवणूक सल्लागार सेवा दिल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार यातून त्यांनी चारशे ते पाचशे कोटी रुपयांचा अवैध नफा कमवल्याचा अंदाज आहे. सेबीने Avdhoot Sathe यांच्या विरोधात कठोर पावलं उचलण्याचे संकेत दिलेले आहेत. सेबीने Avdhoot Sathe यांच्या विरोधात आदेश जारी करण्याऐवजी थेट त्यांच्या विरोधात शोध मोहीम राबवण्याचा निर्णय घेतल्याचं कळतंय. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी महेश बागल आपल्यासोबत आहेत. महेश, Avdhoot Sathe हे सेबीच्या रडारवर आलेले आहेत, आता ते चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकण्याची देखील शक्यता आहे.
नक्कीच शेअर बाजारात गुंतवणूक कशी करावी याबाबतचे धडे देणारे प्रसिद्ध Finance Influencer म्हणून ओळख असलेले Avdhoot Sathe सध्या बाजार नियामक मंडळ म्हणजे सेबीच्या रडारवर आलेले आहेत. अनियमिततेच्या संशयामुळे संशयामुळे त्यांच्यावर सेबीची चौकशी आता सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावर आरोप आहे की त्यांच्याकडे कुठलीही नोंदणी नसतानाही गुंतवणूक सल्लागार सेवा दिल्याचा त्यांच्यावर आरोप लावण्यात आलेला आहे आणि याच्या माध्यमातून त्यांनी जवळपास चारशे ते पाचशे कोटी रुपयांचा अवैध नफा कमवल्याचा सेबीचा अंदाज आहे. त्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे.
नक्कीच महेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.